हो.
हॅलो.
आवाज येतोय ना?
आता येतो बाळा. भैया Gaikwad ना तू?
हो हो मी स्वतः बोलतोय, बोला.
मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा vice president, tiger group social मीडियाचं काम करतोय पूर्ण भारतभर.
हो हो हो.
आणि बाळा तू कुठलं प्रॉपर? येवल्याचं का?
हो, येवल्याचं.
आणि जे ते लोक जे तुला ट्रोल करल ते ना, त्यांची लायकी नाही, घाबरू नको, तुझ्या पाठीशी टायगर ग्रुप आहे, ऐकून घे. आणि कोणते झाटे झिंगे तुला जे ट्रोल करायत ना, आणि तुला एक दोन चार दिवसामागं तुला कोणी मारहाण केले का?
काय? हो. हो, नाही नाही, धमकी वगैरे दिली, मारहाण नाही केली, पण धमकी वगैरे.
घाबरू नको, आता ऐकून घे, टायगर ग्रुप तुझ्यासोबत आहे. असे गरीब मुलांचे जे प्लॅटफॉर्म स्वतः संघर्ष करून सोशल मीडियाच्या माध्यमातून असे युवक मुलं चांगले त्यांचे प्लॅटफॉर्म तयार करून घेतात ना, त्यांच्या पाठीशी बिंदासपणे टायगर उभा राहतो.
हो. हो.
आणि ऐकून घे, असे झिंग्यांना घाबरायचं नाही, त्यांच्या गांडीत दम नसते साल्यांच्या.
हो. हा.
ते हँडगोळे असतात, हँडगोळे साले, म्हणून असे गरीब मुलांना टार्गेट करतात. बिंदासपणे कधी पण अडचण आली अर्ध्या रात्री मला कॉल कर, त्यांना चांगले घोडेच लावतो मी.
हो भाऊ, शंभर टक्के. हो भाऊ, शंभर टक्के.
काय काम करतो तू आणखी?
काहीच नाही, शेती वगैरे, बाकी काही नाही.
बर बर मला घाबरू नको हं.
हो.
माझं पण सोशल मीडियाला एकशे एक लाख अठ्ठेचाळीस हजार फॉलोअर आहेत माझे.
हो.
हो, घाबरू नको. आणि तु- तुमच्या गावाकडून, गावातल्या मुलाकडून नंबर घेतलो मी.
धन्यवाद धन्यवाद. हो, धन्यवाद.
बिंदास कधी काय अर्ध्या रात्री फोन आला, फोन गरज पडली तर फोन कर बिंदास.
हो. हो, शंभर टक्के भाऊ.
बिंदास घाबरू नको हं. आणि त्या कोणी आलं तुला जर भांडणं करेल ना, बिंदास तयारीत राहतो.
हो. हो.
ओके.